तर आता आपल्याला पूजेची मांडणी बघायची आहे. सर्वप्रथम आपल्याला जो बॉक्समध्ये दोन ब्लाऊज पीस निघाले आहेत त्यापैकी एक ब्लाऊज पीस जे आहे ते इथे या चौरंगावर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण गहू तुम्हाला सांगितले होते दोन किलो, त्या दोन किलो गव्हापैकी एक साधारणतः अर्धा किलो गहू आपल्याला इथे मध्यभागी गव्हाची रास करायची आहे. हे कलश याच्यावर व्यवस्थित बसेल असे एवढे गहू टाका. एकदम कमी गहू टाकले तर तो कलश जो आहे ना तो खूप हलतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर व्यवस्थित गहू टाकायचे आहे. जे विड्याची पानं आणली आहेत त्या विड्याच्या पानांपैकी सर्वात प्रथम तुमचा जिथे चेहरा आहे गणपती तुम्ही जिकडे बघतात समोर, तिथे मध्यभागी तुम्हाला इथे दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्या विड्याच्या पानांवर घरातील गणपती बाप्पा आपल्याला इथे ठेवायचा आहे. त्यानंतर इथे जर तुमच्याकडे जास्त पानं असतील तर तुम्ही इथे दोन दोन पानं ठेवा. हे बघा, हे दोन पानं ह्या बाजूला ठेवायचे, दोन पानं आपल्याला गणपतीच्या ह्या बाजूने ठेवायचे आहे. ह्या पानांवर आपल्याला प्रत्येकी एक हळकुंड, एक खारीक, एक सुपारी, एक बदाम असा विडा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्हाला जे द्रोण दिलेले आहेत ना त्या द्रोणपैकी आपल्याला एक द्रोण इथे ठेवून घ्या, एक द्रोण याच्यावर ठेवून घ्या. त्यानंतर आपण जे पाच फळं आणलेले आहेत त्या पाच फळांपैकी एक फळ ह्या विड्याच्या पानावर ठेवा. शक्यतो देठ वरच्या बाजूला असू द्या. इथे हे दोन फळं ठेवून घ्यायचे. नंतर सुट्टे पैसे जे आहेत ते दोन सुट्टे पैसे पाण्यात ओले करून आपल्याला या सुपारीच्या खाली इथे ठेवायचं आहे. ते पाण्यात भिजवून घ्या. असं झाल्यानंतर ही एवढी तयारी इथे ठेवायची. आपणास तीन नारळ सांगितले असतील तर त्या तीन नारळांपैकी इथे आपल्याला एक नारळ या गव्हाच्या राशीच्या बाजूला ठेवायचं. नंतर आपल्याला जो एक कलश इथे ठेवायचा आहे तो कलश याच्यात उभा करून ठेवा. कलश उभा राहिल्यानंतर आता आपल्याला हा जो कलश आपण इथे स्थापन केलेला आहे त्या कलशामध्ये पाच विड्याची पानं खोचायचे. काय करायचं, हा देठ जो आहे ना तो एका पानात खोचून घ्या. असा एक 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 पानाचा देठ त्या होलमध्ये तिथे टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित खाली सरकत नाही, बरोबर. असे पाच पानं व्यवस्थित तुम्ही खोचून घ्या. त्यानंतर ते पाच पानं जे आहे ते हे कलशात असं इथे कलशाला पाच पानं लावून घ्यायची आहे. ही झालेली आहे आपल्या पहिल्या चौरंगाची तयारी. याला गणपती आणि पुण्यवाचन म्हणजे गणपतीचं पूजन आणि कलश पूजनाची तयारी इथे झालेली आहे. तर आता आपल्याला मातृकांची, षोडश मातृकांची स्थापना करायची आहे. आपल्या बॉक्समध्ये दोन पीस आले असतील, त्यातील हा दुसरा जो पीस आहे, हा हे वस्त्र जे आहे हे चौरंगावर व्यवस्थित आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर जर तुम्हाला हे बांधता येत असेल तर याला बांधून घ्या, नाही बांधलं तरी काही आवश्यकता नाही, बांधलं तरी चालेल, नाही बांधलं तरी चालेल. यावर गहू आपल्याला घालायचे आहे. गहू टाकल्यानंतर हे गहू जे आहेत ना, हे आपल्याला चारही बाजूला समांतर असे त्याचा एक चौकोन करायचा आहे गव्हाचा. काय हे असे पसरवून घ्या व्यवस्थित, एका लेवलला ते गहू येतील असं बघा. हे बघा, हे असे हाताने जरा व्यवस्थित एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. हे झाल्यानंतर आपल्याकडे ज्या सुपाऱ्या दिल्या होत्या त्यातील सुपाऱ्या आता आपल्याला कशा ठेवायच्या ते तुम्हाला सांगतो. ह्या गव्हाची ही जी लांबी ना, ही लांबी याचा निम्मा भाग, आता ह्या उरलेल्या निम्म्या भागात आपल्याला इथे एक मध्यभागी सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर इथे दुसरी, या बाजूला तिसरी सुपारी, या बाजूला चौथी सुपारी, अशा चार सुपाऱ्या, अशा इकडे चार, दुसऱ्या लाईनीत चार, तिसऱ्या लाईनीत चार आणि या चार, अशा एकूण सोळा सुपाऱ्या षोडश मातृकेच्या आपल्याला इथे मांडायच्या आहेत. हे बघा, ह्या अशा पद्धतीने आपण इथे सुपाऱ्या व्यवस्थित ठेवून घ्या. सुपारी सरळ ठेवा, ठेवताना तिरपी तारपी ठेवू नका. त्याच्यावर आपल्याला देवत्व आणायचं आहे, देवीचं आवाहन करायचं आहे आणि तिला स्थापन करायचं आहे. या देवीच्या सोळा रूपांची गौरी, पद्मा, शची, मेधा, सावित्री, विजया, जया, देवसेना, स्वधा, स्वाहा, मातरो लोकमातरा, धृती, पुष्टी तथा तुष्टी, आत्मनक कुलदेवता अशा आपल्या कुलदेवतेच्या सोळा मातृकांचा जो परिवार इथे सांगितलेला आहे, ज्याचं आपल्याला इथे पूजन करायला लावलं आहे, त्यासाठी आपल्याला इथे ह्या षोडश मातृका स्थापन करायच्या आहे. त्यानंतर या सर्व मातृकांच्या मध्यभागी एक गणपतीची सुपारी आपल्याला इथे स्थापन करायची आहे. ते झाल्यानंतर काय करायचं, आपण जे पूजेचं पाणी इथे घेतलेलं आहे ना, त्या पेल्यामध्ये पाणी घालून घ्या. नंतर पूजेसाठी एका द्रोणात आपण अष्टगंध घेतलेला असेल, त्या अष्टगंधामध्ये थोडंसं पाणी घालून घ्या. ते पाणी घातल्यानंतर अष्टगंध व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. भिजवल्यानंतर आपल्याला काड्याच्या पेटीची जी काडी असते, एक काडी घ्या, त्याचा मागची जी बाजू आहे काठी, तिच्यानी एका विड्याच्या पानावर ते विड्याचं पान स्वच्छ धुवून पुसून घ्या सर्व पानं, आणि त्या विड्याच्या पानांवर आपल्याला सात आसरा काढायच्या आहेत. त्या पण अतिशय सोप्या आहेत. हे बघ, ही काडी गंधात भिजवून घ्या. त्यानंतर याच्यावर या सात अशा उभ्या रेषा करायच्या. ही एक झाली, तिच्या बाजूला दुसरी, तिच्या बाजूला तिसरी. ही मधली रेष मोठी घ्या आणि या छोट्या घेतल्या तरी चालतील. हा, हे बघ, ह्या चार रेषा झाल्या. त्यानंतर इथे पाचवी, इथे सहावी आणि इथे सातवी, अशा सात रेषा. आणि त्याच्यावर जर आपल्याला असा स्वस्तिक काढता आला तर वर त्या मातृकांच्या वर स्वस्तिक गंधाने काढून घ्या. हा इथे एक स्वस्तिक झालेला आहे. स्वस्तिकाच्या बाजूला दोन रेषा आणि त्यानंतर हे स्वस्तिकाच्या मध्ये चार गंधाचे टिपके. या झाल्या आहेत सप्त गंध मात्रा. या आपल्याला इथे अशा काढून घ्यायच्या आहे. अतिशय सोप्या, फक्त सात रेषा, त्याच्यावर एक स्वस्तिक. या सप्त मातृका आपल्याला इथे काढायच्या आहेत. ही तयारी व्यवस्थित करून ठेवा. या सप्त मातृका पण वाटलंच तर तुम्ही या दोन सुपाऱ्यांच्या मध्ये स्थापन करा. हा जरा दुसरा चौरंग. अशा प्रकारे आपल्याला मातृकांची स्थापना करायची आहे. धन्यवाद. इथे आपण पहिल्या चौरंगाची जी मांडणी पाहिली होती ती समोरच्या बाजूने आता तुम्हाला दिसत असेल. असा मध्यभागी गणपती, त्याच्यासमोर गुळ खोबरं आपल्या बॉक्समध्ये आलेलं असेल. एका द्रोणात खडी साखर कलशाच्या नैवेद्यासाठी काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे दोन विडे, एक गणपतीचा विडा, एक कलशाचा विडा, त्याच्यावर फळ, दोघी बाजूला दोन नारळ, कलश, ही तयारी करायची. त्यानंतर दुसऱ्या चौरंगावर जे मातृकेचं आपण स्थापना केलेली होती त्या मातृकेच्या चौरंगाच्या पुढे एक नवीन साडी, त्याच्यावर मध्यभागी नारळ, दोन बाजूला दोन दोन विड्याची पानं, त्याच्यावर हळकुंड बदाम खारीक सुपारी, हळकुंड बदाम खारीक सुपारी, द्रोणांमध्ये एक एक फळ, त्याचबरोबर त्याच्यावर दोन सुट्टे पैसे आपल्याला ओले करून इथे सुपारीच्या खाली आपल्याला इथे ठेवायचे आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला पूजेच्या ताट, दिव्याच्या ताटाची तयारी करून घ्या. तुमच्याकडे समय असेल तर समय छान उभी करा. एक गोष्ट अजून सांगायची राहिली, तुमच्याकडे घंटी असेल तर ती गणपतीच्या बाजूला इथे ठेवायची आहे. शंख असेल तर तो शंख गणपतीच्या डाव्या हाताला, म्हणजे आपल्या उजव्या हाताला, पूजेला बसणाऱ्याच्या उजव्या हाताला आणि गणपतीच्या डाव्या हाताला इथे घंटी आणि इथे शंख इथे ठेवायचा आहे. त्यानंतर एक दिव्याचा ताट तयार करा, त्याच्यात तुपाचा दिवा, कापूर आरती असेल तुमच्याकडे तर कापूर आरती ठेवा, नाही तर विड्याच्या पानावर अक्षता टाकून कापुराचा द्रोण भरून ठेवा, माचीस ठेवा, अगरबत्ती, अगरबत्तीचं स्टँड. इथे आमच्याकडे समय आता नाहीये म्हणून आम्ही तेलाचा दिवा लावलाय, तुपाचा तेलाचा दिवा, अशी तयारी करून ठेवा. एका ताटामध्ये दुर्वा, एका ताटात दुर्वा, बेल, तुळस, विविध रंगाची पन्नास एक फुलं, त्याचबरोबर दुर्वाचा रस आपल्याला एक चमचाभर किंवा एक वाटीभर करून ठेवायचा आहे. इथे ते करून ठेवायचं आहे म्हणजे वेळेवर धावपळ होणार नाही. या पूजेसाठीचं विशेष औदुंबराचे फळं, त्याचा घड, नंतर माळ, औदुंबराच्या उंबराच्या फळाची माळ, दुर्वाचा रस हे विशेष एका ताटात काढून ठेवा. त्यानंतर आपल्याला हा डाव्या हाताला एक पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. एक पळी पेला, त्याच्यात ती काल आपण पर ही जी पवित्री ठेवली ती पवित्री. नंतर चौरंगाच्या पुढे रांगोळी काढा, त्या रांगोळीत हळदी कुंकू घालायला विसरायचं नाही, पांढरी रांगोळी ठेवू नये. त्याच्यावर ते आपलं तामण ठेवायचं. तामणाच्या आपल्या उजव्या हाताला पंचामृताची वाटी, हा आपला पळी पेला पाण्याचा हा कलश. त्यानंतर आपलं जे पूजेचं ताट होतं ते ताट आता व्यवस्थित बघा. हळदी कुंकू, हे हळदी कुंकू शक्यतो तुम्ही चौरंगाच्या समोर बसले तर तुमच्या उजव्या हाताला, तुमच्या उजव्या बाजूला तुमची पत्नी बसणार आहे, तिच्या समोर जरी तुम्ही हळदी कुंकवाचे द्रोण असे काढून ठेवले तरी चालतील, म्हणजे त्यांना ते जास्त वाकावं लागणार नाही. प्रेग्नन्सीत त्यांना जितकं सहजतेने आपल्याला त्यांच्या हाताशी देता येईल तेवढं हाताशी आपण साहित्य द्यायचं आहे. त्यानंतर हे पूजेचं ताट जे आहे त्याच्यामध्ये गंधाची वाटी, गंधाच्या बाजूला अक्षता, अक्षतांनंतर आपल्याला एका द्रोणामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर कुंकू असं एकत्र करायचं आहे. त्यानंतर ह्या हळदी कुंकवामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे अर्घ्य स्नानासाठी अर्घ्य तयार झालेलं आहे. हे अत्तरामध्ये सुद्धा थोडं पाणी घालून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे हे हळदी कुंकवाचं मिश्रित पाणी जे आहे ना त्याच्यात थोड्याशा फुलाच्या पाकळ्या आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. हे अर्घ्य तयार झालेलं आहे. नंतर ही पिवळी मोहरी, जानवे जोड, सुट्टे पैसे, नंतर हे हाताला बांधायचे धागे तुम्हाला बॉक्समध्ये आलेले असतील, पंचरंगी धागा असेल किंवा असा धागा असेल. पुरुष लोकांनी पूजेला बसायच्या आधी आपल्या पत्नीने त्यांच्या नवऱ्याच्या, आपल्या मिस्टरांच्या उजव्या हाताला हा धागा बांधा आणि यजमानाने आपल्या पत्नीच्या डाव्या हाताला हा धागा बांधायचा आहे, मगच पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्या बॉक्समध्ये जर गुलाबजल असेल, याची आवश्यकता नाही पण असेलच, किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर ते गुलाबजल फोडून आपल्या पूजेच्या पाण्यामध्ये इथे सर्व गुलाबजल काढून घ्यायचं आहे. गुलाबजल काढून झाल्यानंतर इथेच आपण हवनासाठी एका वाटीमध्ये तूप, हवनासाठी एका वाटीत तूप आपल्याला एका बाजूला काढून ठेवायचं आहे. नंतर हवनासाठीच एका द्रोणात बिन मिठाचा भात तो आपल्याला एका बाजूला काढून ठेवायचा आहे. नंतर एका द्रोणात ती काळी तीळ जी आहे ती काळी तीळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजेची तयारी इथे करायची आहे. आता आपण याच्या पुढे हवनाची तयारी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवतो.
आपल्याला हे दोन चौरंगांची स्थापना, गणपती पूजन, आपल्या कुलदेवतेचं पूजन, षोडश मातृकेंचं पूजन, नांदी श्राद्ध हे सर्व कर्म झाल्यानंतर आपल्याला हवनाची तयारी करायची आहे. शक्यतो हा चौरंग, चौरंगाच्या पुढे ताम्हण आणि आपण पूजेला बसू एवढी जागा सोडून त्यानंतरच मागे साधारणतः चार ते पाच फूट मागे हवनाची तयारी करायची आहे. सर्वप्रथम तुमच्या बॉक्समध्ये एक छोटं हवनकुंड आम्ही दिलेलं आहे. त्या हवनकुंडाच्या खाली आम्ही कसं हे एक पत्र्याचं शीट वगैरे ठेवलेलं आहे, तसं तुम्ही एक दोन विटा जरी ठेवल्या तरी चालतील, म्हणजे खालची फरशी काळी होणार नाही. हे हवनकुंड ठेवा. त्याचबरोबर दोन द्रोण ठेवायचे आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे. या द्रोण द्रोण ठेवले तरी चालतील किंवा वाट्या असतील तर वाट्या ठेवा, काही हरकत नाही. ह्या गौऱ्या समिधा इथे तीन समिधा वेगळ्या काढून ठेवा. त्या चौरंगाच्याच पुढे तीन तांदूळाचे छोटे छोटे ढीग करा, त्याच्यावर ह्या तीन सुपाऱ्या ठेवा. भूमी, कूर्म आणि अनंत अशा ह्या तीन देवता आहे. गौऱ्या, समिधा हे दर्भ आम्ही तुम्हाला दिलेले आहे. एक याचं जे सात याला गाठ मारलेली आहे ते एक आहे. दोन याचं जे आहे ते इकडच्या एक नंबरच्या वाटीत पुढच्या इथे आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. गाठ देवाकडे जायला पाहिजे. त्यानंतर या समिधा ज्या दिलेल्या आपला दर्भ जो दिलेला आहे ना, या दर्भातील दोन काड्या याचे अग्र जे आहेत ते इथे दोन ह्या बाजूने ठेवा, त्यातील दोन ह्या बाजूने ठेवा, दोन इकडनं ठेवायचे आहे आपल्याला हवनाच्या चारही बाजूला, त्याच्यामध्ये हवनकुंड. अशी एवढी तयारी अतिशय सोप्या पद्धतीची आपल्याला आपण आम्ही इथे दाखवत आहोत. ही अशी तयारी करून ठेवायची आहे. हे असे दर्भ झाल्यानंतर याला परिस्तरण असं म्हणतात. ओके, हे परिस्तरण झाल्यानंतर आपल्याला मी ज्यावेळेस व्हिडिओत पूजेचं मार्गदर्शन करणार आहे त्यावेळेस मी इथे पुढे काय कृती करायची ते आपल्याला सांगेल. इथे गौऱ्या, समिधा, कापूर एका द्रोणामध्ये काढून ठेवा. हवनासाठी तूप गरम करून ठेवा. हवनाचा भात इथे घेऊन ठेवायचा आहे. नंतर इथे काळी तीळ असेल तर काळी तिळीची आवश्यकता नाही, पण दिली असेल तर राहू द्या, काळी तीळ लागेल. हे पंचगव्यासाठी शेण गोमूत्र जे एकत्र केलं होतं ना तो पण द्रोण इथे ठेवायचा आहे. गंध फुलं आणि आपल्याला ताट, पूजेचं ताट, अशी एवढी तयारी आपल्याला करायची आहे. मी अजून एकदा सांगतो, पूजेचा चौरंग आणि हवनामध्ये साधारणतः चार ते पाच फुटाचा डिस्टन्स पाहिजे, कारण पूजेला आपल्याला मध्ये बसायचं आहे देवाकडे तोंड करून आणि हवनाला इकडे ह्या बाजूने बसायचं आहे. एवढी तयारी करून ठेवा. धन्यवाद.